तुम्हाला कधी आरशात बघून असं वाटलंय का की तुमचं नाकच खूप मोठं आहे, आपलं वजन खूप वाढलंय, चेहऱ्यावर खूप डाग आहेत, त्यामुळे आपल्याला स्वतःचीच लाज वाटतेय, इतरांसमोर जाऊ वाटत नाही, घराबाहेर पडू वाटत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, ही छोटीशी वाटणारी समस्या एक गंभीर मानसिक विकार असू शकते. हाच विकार झालाय चित्रपट निर्माते KaranJohar यांना. त्यांना लहानपणापासूनच हा त्रास आहे. वयाच्या 8व्या वर्षी तो या आजाराचा बळी ठरला. करणच्या मते या आजारामुळे त्याला स्वतःला आरशात पाहून वीट येतो. या आजाराचं नाव आहे BodyDysmorphia. नेमका हा BodyDysmorphia आहे काय आणि त्याची कारणे आणि लक्षणं काय आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा, NewsUncutच्या Dhanwantari या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. BodyDysmorphia, ज्याला बॉडी डिस्मॉर्फिक डिसऑर्डर असेही म्हणतात, हा एक मानसिक विकार आहे. या मानसिक विकाराने ग्रस्त असलेल्या व्यक्तीला असं वाटतं की त्याच्या शरीराच्या काही भागात दोष आहे, पण हे फक्त त्याच व्यक्तीला वाटत असतं की आपल्या शरीरात काहीतरी कमतरता आहेत. इतरांना त्या व्यक्तीतील ते दोष दिसतीलच असं नाही. हा विकार झाल्यानंतर तो व्यक्ती आपल्या शरीराकडे तुच्छतेने पाहायला लागतो. आपल्या शरीराच्या दोषांवर सतत विचार करतो. त्यामुळे त्याला सतत चिंता, लाज किंवा नैराश्य वाटते. आपल्या शरीरातील दोष लपवण्यासाठी सतत प्रयत्न करणं, स्वतःला समाजापासून दूर ठेवणं यासारख्या गोष्टी या व्यक्ती करायला लागतात. अशा परिस्थितीत तो त्याच्या शरीराचे अवयव आणि कपडे लपवू लागतो. या आजारात रुग्णाला बहुतेकदा गोंधळलेले आणि दिशाहीन झाल्यासारखे वाटते. अशा परिस्थितीत रुग्ण स्वतःची इतरांशी तुलना करायला लागतो. आता पाहूयात हा विकार होण्यामागची कारणं काय आहेत. मेंदूतील सेरोटोनिन सारख्या न्यूरोकेमिकल्सचं असंतुलन झाल्यामुळे तसेच जेनेटिक कारणांमुळे सुद्धा हा विकार होऊ शकतो. म्हणजेच कुटुंबात इतरांना मानसिक आजार असेल तर हा विकार होण्याच्या शक्यता वाढतात. तसेच एखाद्या मुलीच्या बाबतीत लहान वयात तिची खूप चेष्टा झाली असेल, टोमणे ऐकावे लागले असतील, इतरांकडून सतत अपमान झाला असेल किंवा तिचं शारीरिक किंवा मानसिक शोषण झालं असेल तर अशा मुलाला किंवा मुलीला BodyDysmorphia होण्याची शक्यता जास्त असते. किंवा सोशल मीडियावर, जाहिरातींमध्ये आणि चित्रपटात दाखवले जाणारे परफेक्ट चेहरे आणि शरीर पाहून अनेक लोक स्वतःला कमी लेखू लागतात. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास कमी होऊन या विकाराकडे अनेक व्यक्ती झुकू शकतात. आता पाहूयात हा विकार बरा करण्यासाठी काय उपचार केले जातात. बॉडी डिस्मॉर्फियाच्या उपचारांमध्ये टॉक थेरपी आणि औषधं यांचा समावेश असतो. कधी कधी या दोन्हींचा एकत्रित वापर केला जातो. या थेरपीमध्ये सर्वात प्रभावी पद्धत म्हणजे CBT, cognitive behavioural therapy. CBT मध्ये तुम्ही मानसिक आरोग्य तज्ज्ञांसोबत काम करता आणि आपल्या मनात येणारे नकारात्मक विचार ओळखून ते सकारात्मक विचारांमध्ये बदलण्याचा प्रयत्न केला जातो. औषधांमध्ये अँटीडिप्रेसंट्स नावाची औषधं वापरली जातात.
सेरोटोनिन रिअपटेक इनहिबिटर नावाची औषधं बॉडी डिस्मॉर्फियाच्या उपचारांमध्ये सर्वाधिक उपयुक्त मानली जातात. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही तुमच्या शरीराच्या एखाद्या भागामुळे सतत अस्वस्थ आहात, तुमचा आत्मविश्वास कमी होतोय, तुम्ही समाजात जायला टाळत आहात, तर हे वेळेवर ओळखा आणि लवकरात लवकर हा विकार बरा करण्यासाठी पावलं उचला. मित्रांनो, आपलं शरीर हे फक्त आपल्या बाह्य रूपाचं नाही, तर आपल्या अस्तित्वाचा आरसा असतं. सौंदर्य हे आरशात दिसणाऱ्या प्रतिमेपेक्षा खूप खोल असतं. ते आपल्या विचारात, वागण्यात आणि आत्मविश्वासात असतं. त्यामुळे स्वतःवर प्रेम करा, आरशात पाहून दोष शोधू नका, स्वतःतील चांगुलपणा ओळखा आणि जर गरज भासली तर तज्ज्ञांची मदत घ्यायला अजिबात संकोच करू नका. कारण खरं सौंदर्य हे परफेक्ट दिसण्यात नाही, तर स्वतःला स्वीकारण्यात आणि स्वतःवर प्रेम करण्यात असतं. धन्यवाद.